पंचवीस वर्षापासून प्रलंबित रस्त्याचा प्रश्न अंबडच्या तहसीलदारांनी सोडवला. अंबड तालुक्यातील साडेसावंगी येथील गट नंबर सोळा मधील खातेदार मनोज रतन शिंदे व भगवान विठ्ठल बरकसे राहणार आलमगाव यांचा गट नंबर चार लगतच्या शिवरस्त्याबाबत सन दोन हजार पासून वाद सुरू होता. या प्रकरणी वादी यांनी अंबड तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्याकडे दाद मागितली. तहसीलदार शेळके यांनी रितसर नोटीस काढून दोन्ही पक्षांचे म्हणणे ऐकले. या प्रकरणाचा निकाल झाल्यानंतर प्रकरण उपविभागीय कार्यालय अंबड यांच्या कार्यालयात दाखल झाले. उपविभागीय अधिकारी दीपक पाटील यांच्याकडील न्यायालयात वीस सहा दोन हजार तेवीस रोजी निकाल देण्यात आला. तरीही वाद मिटत नसल्याने तहसीलदार चंद्रकांत शेळके, मंडळ अधिकारी विलास राजपूत, तलाठी रामेश्वर जाधव यांनी दोन्ही पक्षकारांना समक्ष बोलावून सदर रस्त्याबाबतचे फायदे व नुकसान समजून सांगितले. शेतीच्या प्रगतीसाठी रस्ते किती आवश्यक असतात हे समजावून सांगितले. तसेच विकासाचा आणि रस्त्याचा सरळ सरळ संबंध आहे याबाबत वादी आणि प्रतिवादी यांना पटवून दिले. गावातील प्रतिष्ठित नागरिक लक्ष्मण भाऊराव शेळके, बाबासाहेब त्रिंबक खरात, भागवत रामदास शेळके, मिलिंद मुकुंद जोशी, नारायण बाबुराव आढाव, विनायक केशवराव शेळके, रामेश्वर मच्छिंद्र गोंटे या सर्वांनी समजावून सांगितल्यामुळे प्रतिवादी यांनी रस्ता सुरू करण्यास संमती दिली आणि स्वतः उपस्थित राहून चुना टाकून रस्त्याच्या खुणा केल्या. जेसीबीद्वारे सतत रस्ता मोकळा करून देण्यात आला आहे. त्यामुळे सर्व गावकऱ्यांनी महसूल विभागाचे आभार मानलेले आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाचे कलम एकशे त्रेचाळीस नुसार शेतकऱ्यांना नवीन रस्त्याची मागणी करता येते. तसेच कोणी रस्ता अडविला असल्यास मामलदार अधिनियमानुसार तो रस्ता मोकळा करून देण्यात येतो. त्या संदर्भात कायदेशीर अर्ज भरल्यास त्यात पुढील प्रक्रिया करून शेतकऱ्यांना रस्ते उपलब्ध करून देण्यात येतील, असे यावेळी तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी सांगितले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भगीरथ कचरे पाटील यांनी.